शोभा नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी आंब्याच्या कैरीचा ठेसा बनवणार आहे. हे आंबे मी धुवून घेतले आणि पाण्यामध्ये 1 तास ठेवले. त्यांची गरमी सगळी निघून गेलेली आहे आणि एकदम कच्चे आंबे आहे, डाग नाही यांना, काही नाही. त्याच्याकरता मी घेतलेले आहे 2 आंबे. हे 2 आंबे 200 ग्राम आहेत, 100 ग्रामाचा आंबा आहे. त्याकरता मी लसूण घेतलेला आहे, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ तिच्यामध्ये टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि मसाला टाकणार आहे. आता सर्वात आधी मी याचे सालटे काढून घेणार आहे. आंबे शिलून झालेले आहे, याच्या बारीक बारीक मी कैऱ्या करणार आहे. कापून झालेला आहे. आता ही मिरची आणि लसूण आणि आंबा हे ठेसून घेणार आहे. असे ठेसून घ्यावं लागते, बारीक त्याला करून घ्यायची असते. हा असा ठेसा झालेला आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे 1 चमच, 1 चमच हळद टाकते आणि 1 चमच मसाला टाकते. असे मिक्स करून घेते. हा ठेसा मी वाटीत काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये तेल गरम करून ठेवलं, आता थंड झालेलं आहे. हे तिळाचं तेल आहे, याच्यामध्ये टाकणार आहे मी. हा ठेसा तयार झाला.
हे जेवणाबरोबर खाऊ शकता. कच्च्या आंब्याचा ठेसा झालेला आहे, एकदम झटपट लवकर खायला भेटतो.